कांद्याचे दर सध्या 2500 ते 4000 रुपये क्विंटलच्या दरम्यान आहेत. नाशिकच्या लासलगाव मार्केटमध्ये आवक वाढली आहे, पण केंद्र सरकारच्या निर्यात धोरणामुळे भावात अनिश्चितता आहे. तरी उन्हाळ्यात कांद्याला चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. इथेनॉल निर्मितीसाठी मक्याचा वापर वाढल्याने मक्याला सध्या 2200 ते 2500 रुपये हमीभावापेक्षा जास्त दर मिळत आहे. पोल्ट्री उद्योगाकडूनही मोठी मागणी असल्याने मका उत्पादकासाठी ही आनंदाची बातमी आहे. यंदा तुरीचे उत्पादन कमी होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे तुरीचे बाजारभाव 10,000 रुपयाच्या पुढे राहतील. आयात तुरीमुळे थोडे प्रेशर येऊ शकते, पण तरीही भाव टिकून राहतील. सांगली आणि हिंगोली मार्केटमध्ये हळदीचे दर सध्या स्थिर आहेत. पुढील महिन्यात नवीन हळद बाजारात येण्यापूर्वी दरात 1000 रुपये ते 1500 रुपयाची वाढ होऊ शकते. खाजगी आणि सहकारी दूध संघांनी दुधाची खरेदी दर 2 रुपयांनी वाढवण्याची मागणी केली आहे. पशुखाद्याचे दर वाढल्याने शेतकऱ्यांना सध्याचा दर परवडत नाहीये. यावर लवकरच निर्णय अपेक्षित आहे.